तव्याला किती थर साचलाय.
तसं काय करू राहिली? मग काय ते
पिठान चढलंय त्याला, थर बसलाय.
हे बघ, मी का तुला काय म्हणलं तर भाकरीला अशी रेषा रेषा पडायच्या बघ, पडले नाही <laughs> लगेच पलटून ठेवली का?
कुठे दाखव.
भारी केल्यात पण. कोणतरी आलंय का? आई का शिकेन का? आई कुठे ठेवू का पिया?
मटन आहे काय त्याच्यात?
साडी येडी.
नाही नाही, बाजारला गेले.
नाही नाही, बाजारात गेली. हा, कुठं ठेवू का?
खोला ना, कशी पाहू.
चांगली आहे,
चांगली म्हणजे कशी?
मस्त आहे.
तुटली नाही भाकर साडीच्या नादात.
काय तुटली बिया काही नाही. हं?
याचा क्लास लावू काय ना भाकरीचा?
भाकरीच क्लास लाव ना माझ्याकडे, तुला भाकरी शिकवतो मी.
हम्म.
मला भारी भाकऱ्या देतो मी. शिकू काय तुला?
हम्म. तुमच्या एवढा हुशार सर मी कुठंच नाही बघितलं.
फटके देऊ देऊ शिकेन मग तुला मी. <laughs> कानावर एक फटका टाकेन आधी, मग शिकेन.
कानावर.
हातावर, हातावर, कानावर काय? कानाची काय चुकी, हाताची चुकी, हाताला येत नाही है ना? काय खेळता का तुम्ही?
हा
काय खेळू राहिले?
हा
काय खेळता आता तुम्ही?
आणि माकर बघतो.
हं?
माकर.
माकड?
हा.
माकड एक का घरात?
हा, पा पा पाणी करे.
पलीकडे कुठे माकड? यांना कुठं माकड दिसलं काय? कुठे माकड तिथे? अगं नाही आहे, नाही.
नाही.
जुजू केलाची
मला कोणी कोणी बा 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 बांधलंय
आईने बांधले.
आणि आईने
हम्म.
दोन
त्या घरात माकड आहे, माकड आहे. मी जाऊन बघितलं तर कायच माकड आहे तिथं. तू म्हणली होती का त्यांना
त्यांना बिव दाखले बळच म्हणजे त्या घरात माकडे जाऊन नका, खिडकीतून पाहते.
<laughs> कधी? हा का?
हम्म.
आत्ता मला सांगत होते, मी म्हणलं खरंच माकड शिरलं काय काय ना घरात?
अरे पडदा लावा ना हो.
कायच माकड आणि कायच.
अहो त्या घरात जाऊन माती खेळत्या.
हा, B C D E F
B C D E B
C.
E
मित्रांनो, आता शिव आहे ना चांगली हुशार व्हायला लागलेली आहे.
शिव नाही होती, शिवण्य.
हा, तेच शिवान्या ए बी सी डी म्हणती.
ते म्हणती होय
म्हण बरं. ए B
A B
होय हो.
सी.
अय, इकडे घ्या.
लिहून दाखव बरं मला, लिहून दाखव बरं. त्या बघा कशी लिहिते आता. हे बघा,
तुझं नाव सांग काय?
तिची वेगळीच भाषेत लिहिती है ना मला.
मग तुझं नाव काय ग?
T
ताची. <laughs>
होय हो.
काय नाही बाला तुझं?
T.
हं?